G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
पावसामुळे कर्जत येथील उपकोषागार कार्यालय पाण्यात गेले आहे. विशेष म्हणजे विजेचा धोका आणि कागदपत्रांचे नुकसान यामुळे कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. कर्जत शहरातील उपकोषागार कार्यालय पावसाच्या पाण्यात अक्षरशः असून निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासमोर गंभीर समस्या निर्माण झाली आहे. छतातून सतत गळणाऱ्या पाण्यामुळे कार्यालयातील प्रत्येक खोलीत बादल्या ठेवून कर्मचारी दिवसभर कसेतरी काम करत आहेत. कामाऐवजी पाणी पुसणे आणि कागदपत्र वाचवणे हेच त्यांचे काम झाले आहे. टेबलावर कामाच्या ऐवजी स्टॅम्प शासनाच्या स्टॅम्प पेपर व इतर साहित्य सुरक्षित ठेवण्याची व सांभाळण्याची वेळ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आली आहे. उपकोषागार अधिकारी मुकुंद शिंदे यांनी सांगितले की कर्जतमध्ये पाऊस पडत आहे, मात्र उपकोषागार कार्यालयाची संपूर्ण इमारत गळत आहे. सकाळी कार्यालयामध्ये आल्यावर पाहिले असता मोठ्या प्रमाणामध्ये सर्वत्र पाणी साचले आहे. यामध्ये प्रामुख्याने स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूमचा समावेश आहे. शासकीय स्टॅम्प या ठिकाणी असल्यामुळे ते भिजण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. याशिवाय इतरही साहित्य यामध्ये भिजून त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. पाहूया काय म्हणाले उपकोषागार अधिकारी मुकुंद शिंदे.
उपकोषागार कार्यालय कर्जत हे कार्यालय स्वतंत्र एका बिल्डिंगमध्ये आहे आणि कर्जत तालुक्यामध्ये मागील महिन्याभरात अतिवृष्टी झाल्याने या कार्यालयात बऱ्याच ठिकाणी पावसाचे पाणी गळत आहे. या कार्यालयाचे मुख्य काम म्हणजे इथले जे काही सरकारी कार्यालय आहेत त्यांचे वेतन करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुद्रांक पुरवठा करणे.
आणि या ठिकाणी मुद्रांक ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जातात त्या ठिकाणीसुद्धा पाणी साठलेले आहे. यापूर्वी आम्ही इथले कर्जतचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पी डब्ल्यू डीचे आहेत, वाकचौरे साहेब आहेत, वाघुले साहेब आहेत, यांना वक व्यक्तिशः आम्ही चार पाच वेळा फोन केला आणि दोन वेळा त्यांना पत्र पण दिलेले आहेत, पण अद्याप त्यांनी याची दखल घेतलेली नाही. आमचं वरिष्ठ कार्यालय जे आहे त्यांना पण या बाबतीत मी सूचित केलेलं आहे, ते पण या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत.
आता इथं जे पाणी पडत आहे किंवा पाव गळतं आहे त्याच्या तर त्याच्यामुळं काही डॉक्युमेंट्सचं काही नुकसान किंवा काय आहे?
हां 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 मुद्रांक ज्या ठिकाणी ठेवले जातात त्या स्ट्रॉंग रूममध्ये पाणी साठलेलं आहे आणि पाणी गळतं आहे, तर मुद्रांक साठा खराब होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं जे आपले पी डब्ल्यू डीचे अधिकारी किंवा कर्मचारी किंवा ते कार्यालयातील जे काही जबाबदार व्यक्ती आहेत त्यांनी याबाबत लक्ष द्यावे असं मी यातून विनंती करत आहे.
नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत, मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का? मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल, पोषण आणि स्वास्थ्याचा उत्तम संगम. शंभर टक्के शुद्ध आणि नैसर्गिक, तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपीसाठी योग्य. तर मग आजच आणा एम प्रकाशचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत outlet, Shelke complex, Karjat Rashin road, Bhandewadi, जिल्हा अहिल्यानगर.